शिवशाही बस रस्त्याच्या बाजूला कोसळली, 33 प्रवासी किरकोळ जखमी. मोताळा तालुक्यातील परडा फाट्यानजीक एका वळणावर घडला अपघात. मलकापूर डेपोची MH 06 3561 क्रमांकाची शिवशाही ST बस मलकापूरहून संभाजीनगरसाठी 33 प्रवासी घेऊन निघाली असता सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास मोताळ्यानजीकच्या परडा फाट्याजवळील वळणावर समोरून येणारा ट्रक बसवर आल्यामुळे प्रवाशांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये सदर शिवशाही बस रस्त्याच्या कडेला कोसळली. दरम्यान चिखल असल्यामुळे ब्रेकही लागले नाही. कडेला मोठे झाड असल्यामुळे प्रवासी सुखरूप वाचले. अपघातामध्ये वाहक RR Karangale यांनाही किरकोळ इजा झाली. अपघातानंतर आझाद हिंद शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, पोलीस, परिसरातील नागरिकांनी मदत कार्य करत जखमी प्रवाशांना BULDHANA येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ भरती केले आहे.
ट्रक अंगावर आले आणि मी थोडं ब्रेक मारलं. वल्ल्या पावसामुळं गाडी खाली ओढण्यात आली आणि गाडी रोडच्या खाली गेली.
सुखरूप आहेत सर्व प्रवासी?
हो, सर्व सुखरूप आहेत. एक दोघं जण मार लागले, 33 प्रवासी ते, पण 27 होते.
किती प्रवासी होते?
दोघं जण दवाखान्यात नेले.
अच्छा, कुठून कोणत्या डेपोची गाडी आहे?
मलकापूर डेपो.
मलकापूर डेपो.
यांच्या पण.